लोकांना विकास हवाय म्हणूनच स्वयंस्फूर्तीने लोक काँग्रेसच्या सोबतीला. जनतेचा वाढत प्रतिसाद, विजय निश्चित, शेख माने यांना विश्वास. निलंगा शहरात काँग्रेस आता कॉर्नर बैठका घेऊन जनतेपर्यंत जाण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही विकास जनतेचा करणार, जनतेचा विकास हेच केंद्रबिंदू मानून आम्ही काम करणार असल्याचे सांगत काँग्रेस गल्ली बोळात मतदारांशी गाठीभेटी घेत आहेत. विकास शहराचा काँग्रेस पूर्णपणे करेल आणि जनतेला बदल हवाय, त्यामुळे जनता स्वयंस्फूर्तीने लोक काँग्रेसच्या सोबतीला जुळत आहेत. हा जनतेचा वाढता प्रतिसाद पाहता आज काँग्रेससोबत जनता पूर्णपणे असल्याने विजय काँग्रेसचा जनतेने निश्चित केल्याचे काँग्रेसचे प्रदेशचे मोवीज शेख व माजी पंचायत समितीचे सभापती अजित नाना माने यांनी विश्वास व्यक्त केला आहे.
ते काँग्रेसच्या वतीनं एक मो प्रचाराचा मोठा टेम्पो तयार करण्यात आलेला आहे. कशा पद्धतीचं वातावरण दिसतंय, लढाई कोण पुण्यामध्ये दिसते आणि आजपर्यंत आपण घेतलेल्या बैठका किंवा जनतेचा मिळत असलेला प्रतिसाद कसं वाटतंय?
फॉर्म भरल्यापासून आम्ही शहर पिंजून काढलंय, गली गली पिंजून काढलंय आणि सामान्य लोकांचे जे प्रश्न आहेत त्या एकाही प्रश्नाचा उत्तर कामातून या सत्ताधाऱ्यानं दिलं नाही, म्हणून लोकांचा तीव्र रोष आहे. तुम्ही बघताय गल्ली गलीमध्ये जाऊन लोक स्वयंस्फूर्त बाहेर रस्त्यावर आलेत आणि आता आम्हाला निलंग्याचा बदल हवा आहे, निलंग्याचा विकास हवा आहे, हा त्यांचा स्लोगन आहे. आणि निश्चित आम्हाला खात्री आहे की जनतेचे स्लोगन यशस्वी तीन तारखेला होणार, ही खात्री आहे.
या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते आणि त्यांच्या चेहऱ्यावरला आनंद व्यक्त बघून आम्हाला असं वाटतंय की ही सीट एकतर्फी निघेल आणि पूर्णच्या पूर्ण नगरसेवक या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे आणि नगराध्यक्ष सुद्धा काँग्रेस पक्षाचा निवडून येण्यामध्ये कुठलीही प्रकारची अडचण राहणार नाही.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.